नमो बुद्धाय, जय भीम. पुन्हा एकदा तुमच्या भेटीसाठी आली. मला व्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग पाहून घ्या. म्हणजे संध्याकाळचा टाईम आहे. मी घरी आली होती त्या दिवशी, 15 दिवसाच्या गॅपनंतर मी घरी आली होती. तर पाहिलं तर घरात एवढा पसारा झाला होता. म्हणजे सासूबाई आमच्या एवढं काही घरातलं करत नाहीत, कारण ते तेवढ्यापुरतं केलं की ते वावरात निघून जातात. ते वावरातलं जास्त तर करतात, तर त्याच्याकडून करणं होत नाही घरचं. तर मग कसं मी नसली म्हणजे की मग असा पसारा होते घरात, जिथची वस्तू तिथंच असते, नाहीतर मग एक्स्ट्राची वस्तू येऊन पडून राहते तिथं. कोणी उचलत नाही, कोणी काही नाही. तर तुम्ही पाहून घ्या, दोन्ही रूममध्ये सारखा पसारा होता आहे. तर आता हीच क्लिनिंगमध्ये या टायमाला तर नाही करणार मी, तर दुसऱ्या दिवशी मला सकाळीच करायची होती. तर स्वयंपाक खोली तुम्हाला दाखवून देते. त्या टाईम स्वयंपाक खोलीतही भला मोठा पसारा होता. तर थोडं थोडं करून मी आवरायले कसं काय करू आवरणं आत्ता कसं होईन म्हणून मी तेव्हा त्या टायमाला काहीच केलं नाही. ते सगळा जसा पसारा आहे तसाच राहू दिला. मग दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर मग आमची मालिक क्लिनिंग चालू झाली. कसं आहे, आशू 2 वेळा पलंगावरून खाली पडला, त्याच्यानं आम्ही खालीच झोपतो, गादी खाली घेतो रोज सकाळी देतो. तर ते आशूला पहिलं झोपलं. सगळ्यात आधी तर आशूच्या बाबाचा डबा करून दिला, डबा करून ते कामाला गेले, निघून गेले. मग ते गेल्यानंतर मग मला पसारा आवरणं चालू झाला. गादी वर केली, ते नीट केलं, आशूला झोपू घातलं. आणि ते खिडकीत जसं आशूचे मला कपडे राहतात, काही एक्स्ट्राचे कपडे असतात किंवा मला वापरायचे कपडे मी तिथंच ठेवतो. सध्याचे बास्केट नाही आहे, ऑनलाईन ऑर्डर केली पण अजून आली नाही. तर आल्यानंतर मी ते तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. आशूचे कपडे तिथंच ठेवत असतो. तसंच सांगितलं, ऑनलाईन ऑर्डर केली पण अजून आली नाही. आता काहीतरी प्रॉब्लेम आला असेल, कारण मला ॲड्रेस चुकला होता त्या दिवशी, तर ते रिटर्न मला ऑर्डर करावं लागलं. तर मला पसारा एकदा आवरणं चालू होता. एक तर 12-15 दिवस नव्हते म्हणा, 12 दिवस होते वाटते बहुतेक मी तिकडे, कारण बाबाचा ॲक्सिडेंट झाला होता, ते ॲडमिट होते. तर मग ते घरी येईपर्यंत मी आलीच नाही. तर मग ते घरी आल्यानंतर त्याला सुट्टी झाल्यानंतर मग मी इकडे घरी निघून आली. तर आमची बॅगही होती, ज्या बॅगमध्ये आशूचे माले कपडे घेऊन गेली होती मी, तर ती बॅग मग खाली केली, ते सगळे कपडे काढले आणि ते आवरणं मला चालू होतं. तर कसं असते म्हणजे रोजचं काम आपल्या हातात बसेल असते चांगलं. तर मग आता कसं सासूबाई मला घरातलं कामं जास्त लक्ष देत नाही, कारण घरातले कामं मी करतो आणि वावरातले कामं ते करतात. वावरात मला काही नेत नाहीत म्हणून. मग आता मी घरी नसल्याच्यानं मग त्याला घरचंही करणं, वावरातलंही करणं, तर मग त्याला जरा भारी जाते, कारण वय त्याचं एक 66च्या जवळपास वय आहे त्याचं, जास्त वय आहे, कमी नाही आहे. कमी असतं थोडंसं तर मग त्यांना घरचं बाहेरचं सगळं ॲडजस्टमेंट केली असती. पण तरी मी नसताना त्यांना घरचे जे थोडंफार असते, म्हणजे काय म्हणतात त्याला, तर स्वयंपाक भाजी म्हणा, स्वयंपाक भाजी म्हणा की झाडून भांडे कपडे एवढ्यापुरतं ते करत जात. तेवढं सकाळ संध्याकाळ करून ते वावरातलंही काम करत जात दिवसभर. तर मग ते घरात तर पसारा होईनच, कारण ज्या घरात लहान लेकरं आणि वयस्कर माणसं ज्या घरात असतात ना, त्या घरात पसारा 100% होतेच. तर मग तशाच प्रकारचं मलाही घरी आहे, कारण आशू लहान आहे आणि सासू सासरे म्हातारे आहेत. तर मग ते कसं त्याच्याकडून जास्त होत नाही. तर मग ते कोणतीही वस्तू हातात घेतली का ते तिथंच ठेवून देतात, ते उचलत नाहीत. तर मग ते वस्तू मग मला उचलायला लागते आणि मी त्याला म्हणत नाही, कारण की त्यांचं वय जास्त झालं, त्यांना चालायला त्रास होते, त्याला उठा बसायला त्रास होते, त्याच्यानं मग मी त्याला म्हणत नाही. आता व्हिडिओमध्ये समोर समोर तुम्हाला मामाजी दिसतील, मला सासरे दिसतीलच, त्याचं वय तुम्हाला दिसेनच. तर ते कसं मग तुम्ही आशुले पाहा, आशुले वागवा तुम्ही, मी करतो बाकीचं सगळं. तर मग असंच असते मला. तर मग मी आशुले झोपू घालून मला बाकीची क्लिनिंग चालू होती. तर जे तुम्हाला जे कॅरीबॅग दिसत असेल ना, तर आशूचं म्हणजे अंगणवाडीत ना आशूचं नाव नोंदणी करून दिलं आहे ना, तर मग त्याचं महिन्याचं राशन भेटत असते. तर मग त्याचं 2 महिन्याचं राशन आलंच नव्हतं. तर मग काय झालं त्या दिवशी 2 महिन्याचं राशन एकदाच दिलं. त्याच्यात मग काही शिऱ्याचे 2 पाकिटं येतात, आणखीन सातूचं पीठ येते, सत्तूचं पीठ येते आणि काही हे येते, मूग डाळ खिचडी, तूर डाळ खिचडी असं काहीतरी येते. तर मग ते 2 पाकीट होते, म्हणजे 2 महिन्याचं होतं, एका महिन्याचे 8 पाकीट येतात, तर 2 महिन्याचे असे 8 दोन्ही 16 पाकीट झाले होते. मग ते कुठे ठेवू, एक तर मला त्याचं टेन्शन आलं होतं की 16 पाकीट एकदाच मी कुठे ठेवू, म्हणजे एका महिन्याचे आले असते तर मग ते पाकीट मला ठेवताही आले असते आणि पुढचा महिना येईपर्यंत ते अर्धे संपलेही असते. तर त्याच्यानं कुठे ठेवू म्हणून मला एक टेन्शन आलं होतं. म्हणून ते एक ड्रॉवर आहे त्याच्यातच मी ते ॲडजस्टमेंट केली कशी तरी. आणि हे जे तुम्हाला दिसते एक हांडा, ते बांधलेलं आहे, त्याच्यात लोणचं टाकलं होतं. पण एक माझ्याच्यानं चूक झाली, म्हणजे मी लोणचं टाकून बाबाचा फोन आला, ॲक्सिडेंट झाला म्हणून, तर मग मी तशीच निघून गेली होती. आणि 8 दिवस मी तिकडे असल्याच्यानं इकडे त्या लोणच्यावर लक्ष दिलं नाही कोणं, तर ते बुरशी चढलं. आता ते बुरशी चढलं तर थोडंसं ते खराब लागू राहिलं. तर त्याच्यावर तुमच्याजवळ काही चांगली टीप असेल, ते चांगलं लागलं पाहिजे, तर मला नक्की कमेंट करून सांगा की लोणचं खराब झालं आहे मला इकडून. मी घरी नसल्याच्यानं कोणं ते फिरवलं नाही, वर बुरशी चढली त्याच्या, तर ते बुरशी निघाली पाहिजे किंवा मग चवीला तरी थोडंसं चांगलं लागलं पाहिजे. असं काहीतरी मला टिप्स द्या, मला कमेंट करून नक्की सांगा की कशामुळे लोणचं खाण्यासाठी आपण करू शकतो चांगलं. तर मला नक्की सांगा कमेंट करून, प्लीज नक्की सांगा, कारण आताच लोणचं टाकलं होतं आणि ते लगेच खराब झालं असं ते. तर ठीक आहे, मला असं सांगा तुम्ही कमेंट करून. तर मला बाकीचाही पसारा आवरणं चालू होता, काही एक्स्ट्राचे सामान भरा, बाजार झाला होता शुक्रवारचा, ते तसाच पिशवीत होता, तो काढला नव्हता. मग तो झाडून काढणं, सगळं आवरणं, एक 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 पसारा करायचा, आवरायचा, करायचा, आवरायचा, ते मग मला मागं ते नक्की नेहमी असतेच म्हणा. तर असंच माझी क्लिनिंग चालू होती, पहा तुम्ही समोर.
आता इथून झालं, मला अजून दुसरं काम करायचं होतं. म्हणजे सगळा पसारा तर आवरून या रूमचा झाला होता, तर तिकडच्या रूमचा पसारा सगळा आवरला आहे पण तो व्हिडिओ शूट झाला नाही. शूट झाला आणि यासाठी नाही झाला की कारण त्या खोलीत मामाजी बसेल होते दुसऱ्या खोलीत आणि त्याच्यासमोर मला फोन ठेवून ते व्हिडिओ नाही शूट करतायत, कारण मामाजीले माहीत नाही कोणालाच की मी व्हिडिओ काढतो म्हणून. तर त्याच्यानं तिकडच्या रूमचा तर मी व्हिडिओ शूट नाही केला, पण एकच शूट केला, तो तुम्हाला दिसून जाईल. फक्त पसारा आवरला, तो शूट नाही झाला, तो नाही करता आला मला. तर सगळं मला आवरून झालं होतं सामान. तर एक वेळा मी दोन्ही रूम चांगले झाडून क्लीन केल्या होत्या. आता फक्त मला फरशी पुसून, म्हणजे फरशी नाही आहे टाकेल, ते तेवढा कोबाच आहे टाकेल, ते स्लॅब टाकायच्या वेळेला टाकला होता. तर पण ते मी वल्या यानं पुसून घेत असतो, कपड्यानं सगळं पुसून घेत असतो. आणि पहिली गोष्ट म्हणजे मी रोज पुसतो, ते दोन वेळा पुसावं लागते. एक सकाळी उठल्याबरोबर मी दोन्ही खोल्या क्लीन करून म्हणजे पुसून घेत असतो आणि एक दुपारच्या टायमाला एक वेळा मी पुसून घेत असतो. कारण काय आशू त्याच रूममध्ये दोन रूममध्ये खेळते, तर तो काही खाते, बिस्किट म्हणा, काही वरण भात म्हणा, काही खालते, तर मग ते काही खाते, काही सांडवते, काही खाते, काही सांडवते. तर मग ते कसं लहान लेकरू आहे, तर ते काहीच तर सांडवणारच तो. मग त्यांना सांडवलं तर मग त्याला माशा लागतील, खराब दिसते, ते चांगलं दिसत नाही. म्हणून मी एक दोन वेळा तर मी पुसून घेतोच. तेवढ्या दोनच रूम आहेत म्हणून मी दोन वेळा ते पुसून घेतो, काही मध्ये एवढा त्रास होत नाही, पुसून घेतो. तर या रूमचे मला सगळे पुसून झाले होते, तुम्हाला दिसत असेल. आणि बाहेरच्या झाडचं बदामचं झाड ते आता एवढं मस्त दिसू राहिलं ना, कारण ते पावसाळा लागला आणि त्याला एकदम गैवर आला, ते फुलं गिलं आले त्याले, लय मस्त दिसत जाय. आता हे दुसरी रूम आहे. आता दुसरी रूमचा मी पसारा सगळा क्लीन केला होता. हे जे झाकून ठेवलं आहे तिथं सात्र्या होत्या, गोधड्या होत्या, ते झाकून ठेवल्या, चांगल्या व्यवस्थित दिसतील अशा ठेवल्या. त्याच्याखाली कट्ट्यात गव्हाचे 7 क्विंटल गहू आहे. तर मग तो गहू कुठं ठेवायचा, मग तिथंच ठेवायला येतो. दुसरी रूम नाही आमच्याजवळ ठेवायसाठी, तर मग तिथंच ठेवायला आहे फक्त तो गहू. आणि त्याच्यावर ते एका प्रकारचं झाकण ठेवलं, म्हणजे कवर करून ठेवलं ते, जेणेकरून जास्त पसारा दिसला नाही पाहिजे. आणि हे जे बाज दिसते तुम्हाला, या बाज सासूबाईची आहे ते, म्हणजे ते याच रूममध्ये झोपतात, म्हणून ते बाज तिथंच कंटिन्यू मला ठेवावं लागते, बाहेर नेता येत नाही, कारण ते भारीही आहे बाज. आणि ते बाई कशा वावरात जातात दुपारपर्यंत, मग दुपारून ते घरी आल्या की ते बाज टाकून थोडा वेळ आराम करतात त्याच्यावर, म्हणून ते बाज बाहेर नेता येत नाही, तर मग ते तिथंच असते बाज. तर मग अशा प्रकारची माझी क्लिनिंग चालू होती. तिकडचं घर पुसून झालं होतं, इकडचं घर पुसायला मी आली होती, पुसणं चालू होतं. मग काहीतरी मधातच काय झालं काय माहीत, मामाजी येऊन सांगत जात की आशू सकाळी पडला होता. तर मग तो सांगत होता, म्हणजे त्याच्या भाषेत तो सांगत असेल की इथं पडलो तिथं पडलो. तर मग तेच मामाजी येऊन सांगत जात मला. तर मग त्याची ती गोष्ट ऐकून मामाजी लगेच अजून निघून गेले होते. आशूचं वाढत बसा म्हटलं होतं म्या त्याला झोका देत, तर मग ते तिथं बसले होते. मला इकडे पुसून घ्यायचं काम चालू होतं. तर फोन ठेवायला मला जागा नाही, मी याच्या अगोदरही सांगितलं की फोन ठेवायला मला जास्त जागा भेटत नाही. तर मग असाच मला कुठेतरी कोपऱ्यात फोन ठेवून मला करायला लागते. तर अशा प्रकारची मला क्लिनिंग पूर्ण झाली होती, म्हणजे पुसून झालं होतं सगळं. तर चालू होतं काही अर्धं पुसलं अर्धं पुसणं चालू होतं. तर पाहून घ्या तुम्ही, ही रूम पूर्ण पुसून झाली होती, क्लीन करून झाली होती. आणि इथं जे कट्टे आहेत ना ते बाहेर वाहू घालायचे होते, म्हणून ते कट्टे मी तिथंच ठेवले होते, ते उचलले नाही. त्याच्यात गहू होते तर ते मध्ये वाहू घालायचे होते बाहेर. ही पाण्याची टाकी आहे, ते मला घरातच ठेवावी लागते, कारण दुसऱ्या रूममध्ये जाणं येणं होत नाही. तिथे चेअर ठेवल्या साईडले आणि इथं फक्त हे दोन कट्टे आहेत, एवढाच पसारा दिसते फक्त, पण तो पसारा दिसत नाही, ते मला बाहेर काढायचं होतं.